पन्नास वास्तू टिप्स ज्याने घरात येईल बरकत, होईल माता लक्ष्मीची कृपा, आयुष्यात धनवान बनाल. अशा पन्नास ज्या बदलून टाकतील तुमचे आयुष्य. अशा अनेक छोट्या छोट्या वास्तू टिप्स आहेत ज्या वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करू शकता. परंतु अशा टिप्स असल्या तरी खास पन्नास टिप्स दिलेले आहेत. पण जर तुम्हालाही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. नंबर एक, घरामध्ये फरशी, भिंत किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाले असेल त्वरित ते भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. दोन, बेडसमोर कधीही आरसा लावू नका. डबल बेडची गादी दोन भागात नसावी. नंबर तीन, हळदीच्या काही गाठ्या तिजोरीत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात. तसेच काही नाणी, अत्तराच्या बाटल्या, चंदनाच्या काड्या, चांदीची नाणी इत्यादी थोडे तांदूळ हे पिवळे करून तिजोरीत ठेवावे. नंबर चार, नळातून पाळी पाणी टपकणे हे आर्थिक नुकसानीचे लक्षण आहे. ठिबक नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्या. पाच, घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते लगेच दुरुस्त करून घ्या. सहा, छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी वाहत असेल तर तेही त्वरित दुरुस्त करून घ्या. सात, घरामध्ये पूजाघर असल्यास किताब आणि तज्ज्ञांचा सल्ला घेऊन पूजाघर बांधावे आणि कोणत्याही देवता किंवा देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रसुद्धा घरात ठेवू नये. आठ, घरात कुठेही कचरा किंवा रद्दी टाकून घेऊ नका. नऊ, कापूर सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास तो न जाळता तिथे कापराची एक वडी ठेवावी, कारण कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतो. दहा, आठवड्यातून एकदा गुरुवार वगळता समृद्धी मिठाने पोछा मारा, म्हणजे पोछा घरात शांतता येते. समृद्धी मिठाने मारल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात भांडणे होत नाहीत आणि देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. नंबर अकरा, घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोणतेही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. नंबर बारा, बेडरूममध्ये लाल रंगाचे बल्ब नसावेत, निळ्या रंगाचा बल्ब चालेल. नंबर तेरा, छतावर बांबू घेऊ नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तू ठेवू नका. चौदा, बेडरूममध्ये कोणतीही धार्मिक चित्रे असू नयेत. पंधरा, घरातील पायऱ्या फक्त पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे असाव्यात. उत्तर पूर्वेत बनवलेली शिडी कधीही ठेवू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. सोळा, झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसू शकत नाही, कोणत्याही अतिथीच्या दृष्टीपर्यंत पोहोचू नये. बेडखाली झाडू ठेवू नका. सतरा, घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः घरात ईशान्य आणि नैऋत्य कोपरा स्वच्छ ठेवणे महत्त्वाचं आहे.
अठरा. वॉशरूममध्ये सतत ओले ठेवणे किंवा आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर आपण ते कपड्याने कोरडे करावे. एकोणीस. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये शुभ नाही, त्यामुळे ही दिशा रिकामी ठेवू नका. वीस. घरामध्ये काळा, तपकिरी, जांभळा आणि वॉयलेट रंग वापरू नका. मग तो बेडशीट असू द्या, पडदे असू द्या किंवा भिंतीचा रंग असू द्या. एकवीस. जर चुकून तुमची शौचालय ईशान्य कोपऱ्यात बांधले गेले तर ते मोठ्या आर्थिक नुकसान आणि अशांततेचे कारण बनते. प्रथमोपचार म्हणून बाहेर सिंहाच्या शिकारीचे चित्र लावा. शौचालयात बसण्याची व्यवस्था दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असेल तर ते योग्य आहे. बावीस. बेडरूममध्ये तुटलेला पलंग नसावा. बेडचा आकार शक्य तितका चौरस ठेवला पाहिजे. बेड सिलिंग बीमच्या खाली स्थापित करू नये. बेडरूमच्या दरवाजासमोर बेड ठेवू नका. लाकडापासून बनवलेले बेड सर्वोत्तम आहेत. तेवीस. बेडरूममध्ये झाडू, शूज, कपडे, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, तुटलेल्या आणि आजा आवाज करणारे पंख, तुटलेले वस्तू, फाटलेले कपडे किंवा प्लास्टिकच्या वस्तू ठेवू नका. चोवीस. वॉशरूममध्ये निळी भरली बादली आणि आंघोळीसाठी लाकडी किंवा दगडी प्लॅटफॉर्म ठेवा. बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारची चित्रे नसावे, परंतु योग्य दिशेने लहान आरसा असावा. बाथरूममध्ये मनी प्लांट लावणे अतिउत्तम आहे. बाथरूममधील वास्तुदोष दूर करण्यासाठी निळ्या रंगाचा मग आणि निळ्या रंगाची बादली वापरावी. पंचवीस. घराच्या आजूबाजूला केळी, तुळस, मनी प्लांट, डाळिंब किंवा वड, आंबा, नारळ, बांबू, जामफळ, रामफळाची झाडे असावीत. काटेरी झाडे फक्त नसावीत. सव्वीस. नेहमी वेळोवेळी दरवाजा आणि उंबरठ्याची पूजा करा आणि ते स्वच्छ व नीट निटके ठेवा. सत्तावीस. घराच्या कोणत्याही खोलीत बीम असेल तर बीमच्या खाली बेड कधीच ठेवू नका. हे लक्षात ठेवण्यासारखं आहे. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. अशा परिस्थितीत बीमवाल्या जागेत कोणी काही ठेवू नये. तिथे ना बसावे ना झोपावे. अठ्ठावीस. स्नानगृह आणि शौचालय अटॅच असू नये. हे दोन्ही किचनजवळ नसावे. एकोणतीस. घराच्या दक्षिण दिशेला झोपावे. असे केल्यास प्रकृतीत सकारात्मक बदल होतो. त्याचबरोबर हे देखील लक्षात ठेवा की कधीही पश्चिमेकडे डोके ठेवून झोपू नका. तीस. चुकीच्या रंगाच्या दगडाची फरशी कोणत्याही दिशेला लावू नका. म्हणजे उत्तरेला काळे, शहाणीला निळे, पूर्वेला गडद किंवा हिरवा, अग्नीला जांभळे, दक्षिणेला लाल, नैऋत्येला गुलाबी आणि पश्चिमेला पांढरा आणि वायव्येला राखाडी रंगाचा असावा. जर तुम्हाला वेगवेगळ्या रंगाची फरशी लावायची नसेल तर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये एकच हिरव्या किंवा पिवळ्या रंगाची फ्लोरिंग लावू शकता. पितांबर पिवळ्या रंगात उत्तम असते. एकतीस. बेडरूम अग्निकोणात असेल तर पूर्व मध्ये भिंतीवर शांत समुद्राचे चित्रे लावावे. बेडरूममध्ये पाण्याशी संबंधित चित्रे लावू नका, कारण पाण्याची चित्रे पती पत्नी आणि तिसरीला दर्शवते. बत्तीस. प्रत्येक खोलीसाठी वेगवेगळ्या रंगाचे सुंदर कार्पेट आणा आणि ते पसरवा. तो गालिचा दररोज पूर्णपणे स्वच्छ ठेवा. तेहतीस. घराच्या प्रत्येक फार्मच्या मध्यभागी मांडणा मांडा. घराच्या घराबाहेर रांगोळी काढावी. रांगोळी किंवा मांडणा हे आपल्या प्राचीन सभ्यता आणि संस्कृतीचे समृद्धीचे प्रतीक आहे. यामुळे कुटुंबात समृद्धी, सुख, शांती येते. चौतीस. तुमच्या घरातील कोणत्याही खोलीच्या, किचनच्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणच्या फरशा तुटल्या असतील तर त्या त्वरित बदलून घ्या, कारण तुटलेल्या फरशा देखील वास्तुशास्त्र चांगल्यात मानल्या जात नाहीत. पस्तीस. घराच्या कोणत्याही मजल्यावर उत्तर पूर्व, उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला आरसा असावा. यामध्ये उत्तर दिशा उत्तम असते. छत्तीस. घराच्या दरवाजाच्या वर, आत आणि बाहेर गणपतीची चित्रे लावावीत. दाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला शुभ आणि लाभ लिहा आणि दारावर वेली, कोरीव काम किंवा सुंदर चित्रे असलेले दरवाजा लावा. दरवाजाचा उंबरठा देखील चांगला आणि मजबूत असावा, ज्याभोवती स्वस्तिक बनवावे. लक्षात ठेवा, घराबाहेर कधीही आपल्या गुरूंचे किंवा इतर कोणत्याही देवांचे किंवा देवीचे चित्रे लावू नका. सदतीस. स्वयंपाकघरात कासे, पितांबर, तांबे आणि चांदीची भांडी वापरा. स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात असावे. अडतीस. दरवाजा चांगला सुशोभित आणि दोन स्तरी असावा. एकोणचाळीस. तुमच्या खिडक्या चांगल्या प्रकारे सजवलेल्या आणि पडद्यांनी झाकलेल्या असाव्यात. खिडकीभोवती घंटा किंवा रांगोळी किंवा मंडला असलेली चित्रे असावीत. चाळीस. घरातील अतिथींच्या खोलीत हंसाचे मोठे चित्रे लावा, ज्यामुळे अमाप संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढते. याशिवाय कोपऱ्यात धनाच्या ढिगाऱ्याचे छोटेसे चित्र लावू शकता. एक्केचाळीस. ग्रह कलह किंवा वैचारिक मतभेद टाळण्यासाठी हसतमुख संयुक्त कुटुंबाची चित्रे लावा. बेचाळीस. जर तुम्हाला पितरांचे फोटो टांगायचे नसतील तर दक्षिण पश्चिम कोपऱ्यात आनंदी मूडमध्ये तुमच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांची चित्रे लावू शकता. त्रेचाळीस. समुद्रकिनाऱ्यावर धावणाऱ्या सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी पूर्व दिशा शुभ मानली जाते. हे चित्र तज्ज्ञांना विचारल्यानंतरच लावावे. चव्वेचाळीस. जर तुम्हाला घोड्यांची चित्रे लावायची नसतील तर तुम्ही पोहणाऱ्या माशांची चित्रे लावू शकता. पंचेचाळीस. किचनमध्ये किचन स्टँडच्या वर सुंदर फळे आणि भाज्यांचे छायाचित्रे लावा. अन्नपूर्णा मातेचे चित्रही लावल्यास घरात बरकत येते. सेहेचाळीस. अतिथींच्या खोलीत घराच्या प्रामुख्याच्या आसनाच्या मागे डोंगर किंवा उडणाऱ्या पक्ष्यांची चित्रे असावेत. अशा चित्रांमुळे आत्मविश्वास आणि मनोबल वाढते. सत्तेचाळीस. घराच्या दक्षिण भिंतीवर हनुमानजींचे लाल रंगाचे चित्र लावा. यांचे दोन फायदे आहेत. पहिले म्हणजे तुमचा मंगळ अशुभ असेल तर तो शुभ होऊ शकतो आणि दुसरा म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही.
अठ्ठेचाळीस. जर पती पत्नीमध्ये तणाव असेल किंवा काही कारणास्तव प्रेमसंबंध प्रस्थापित होत नसतील तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचे किंवा हंसाच्या जोडीचे सुंदर आणि प्रसन्न चित्रे लावू शकता. याशिवाय हिमालयाचे चित्र, शंख किंवा बासरी लावता येते. लक्षात ठेवा, वरीलपैकी कोणत्याही एकाचे चित्र लावावे. एकोणपन्नास. ज्या घरात स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात नसते तिथे वास्तुदोष दूर करण्यासाठी शेंदुरी गणेशजींची चित्रे ईशान्य दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात लावावे. जर तुमची स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात नसून इतर दिशेला बांधली असेल तर तिथे यज्ञ करणाऱ्या ऋषींचा फोटो लावा. पन्नास. जर तुम्हाला अभ्यासात रस नसेल तर माता लक्ष्मी, सरस्वती, वेद व्यास किंवा अभ्यास करणाऱ्या कोणत्याही मुलाचे चित्र अभ्यासाच्या खोलीत लावावे. मुलांचे तोंड घराच्या उत्तरेकडे असावे आणि पाटही उत्तरेकडे उत्तरेकडील भिंतीवर टांगलेले असावी. याशिवाय हिरवा पोपटाचा फोटो लावा, ज्यामुळे मुलांना लगेच वाचनाची आवड निर्माण होईल. घराच्या उत्तरेकडील भिंतीवर हिरवळ, पोपट किंवा चिवचिवाट करणाऱ्या पक्ष्यांचे शुभचित्रे लावा. यामुळे घरातील सर्व सदस्यांची एकाग्रता वाढेल. याशिवाय मोर, वीणा, पेन, वही, हंस किंवा मासे यांची चित्रे लावता येतील. माशांच्या जोड्या ठेवण्याची देखील शिफारस करतात. लक्षात ठेवा, वरीलपैकी फक्त एकाचे चित्र ठेवा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.